भिवंडी तालुक्यातील कवाड गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लावण्यात आलेल्या अभिवादन बॅनरची समाजकंटकांनी विटंबना केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी संतप्त समाज बांधवांनी तालुका पोलीस ठाण्यात एकत्र येत दोघा समाजकंटकांविरोधात गुन्हा दाखल केलाय. रोहित दीपक दास उर्फ बर्फी आणि अनिल दिनेश खोपकर असं गुन्हा दाखल झालेल्या दोघा समाजकंटकांची नावं आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी RPI सेक्युलरचे तालुका कार्याध्यक्ष आणि कवाड येथील रहिवासी विजय किसन भोईर यांनी कवाड नाक्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अभिवादनाचा बॅनर लावला होता. आरोपी रोहित आणि अनिल या दोघांनी संगनमतानं या बॅनरची विटंबना करत बॅनर फाडून त्याच बॅनरच्या जागी गावातील कार्यकर्त्यांनी स्वतःचे बॅनर लावल्याचा आरोप विजय भोई यांनी केलाय. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस योग्य तो तपास करून संबंधित आरोपींवर योग्य ती कारवाई करणार आहेत. बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातील सारोळा पीर शिवारात साधारण 4 ते 5 वर्षीय नर जातीचा बिबट्या मृत अवस्थेत आढळलाय. घटनेची माहिती वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना मिळताच वनविभाग घटनास्थळी पोहोचले. पंचनामा करण्यात आलेला आहे. बिबट्याचा मृत्यू नेमका कशामुळे झालाय याचा शोध सुद्धा घेण्यात येतोय. या परिसरात बिबट्याचा वावर गेल्या अनेक दिवसांपासून पाहायला मिळत होता. अशातच आता नर जातीचा मृत बिबट्या एका मक्याच्या शेतात संशयास्पद अवस्थेत आढळल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातील शालेय पोषण आहार कामगार महिना 2500 रुपये इतक्या तुटपुंज्या मानधनावर खिचडी शिजवण्याचं काम करतात. हाच खर्च पकडला तर दिवसाला फक्त 83 रुपये मिळतात. अशातच अनेक वेळा आंदोलनं करून आणि निवेदनं देऊन सुद्धा शासनानं मानधनात वाढ केली नसल्यानं शुक्रवारी प्रलंबित मागण्या घेऊन अमरावतीच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर शालेय पोषण आहार संघटनेच्या वतीनं भव्य आंदोलन करण्यात आलं. लाल बावटा कामगार संघटनेच्या वतीनं शेकडो महिला कामगार आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. जर प्रलंबित मागण्या शासनानं पूर्ण केल्या नाहीत तर शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या घरावर दगडफेक करू असा इशारा महिला कामगारांनी दिलाय.
मी जिल्हा सचिव शालेय पोषण आहार संघटनेतून जिल्हा सचिव बोलत आहे, सारिका घोरपडे. आम्ही दादासाहेब भुसे यांच्या दारी गेलो होतो आणि तिथे धरणे आंदोलन केलं. त्यांनी आम्हाला म्हटलं की 1000 रुपयाची वाढ देतो, परंतु त्यांनी दिलेली नाही आहे. त्यांनी आमची जी 1000 रुपयाची मानधन वाढ आहे ती तात्काळ दिली पाहिजे आणि आम्हाला मानधन नको तर 18,000 रुपये वेतन मिळालं पाहिजे अशी आमची सरकारला विनंती आहे. आणि त्यांनी ताबडतोब हे जी आमची मागणी आहे ही पूर्ण करावी आणि जर त्यांनी केली नाही तर आम्ही रास्ता रोको आंदोलन करू आणि उपोषणाला पण बसू. त्या समस्या आहे की आम्हाला फक्त 83 रुपये रोज मिळतो आणि आमच्या महिलांना 6 ते 8 तास काम करावं लागते आणि त्यातमध्ये संडास बाथरूम धुणे, झाडझूड करणे आणि खिचडी बनवणे, भांडे घासणे हे सुद्धा आम्हाला कामं करावं लागतात. आंदोलन करू, रास्ता रोको आंदोलन करू, उपोषणाला बसू आणि आता दादासाहेब भुसेच्या साठी आंदोलन त्यांच्या दारी जाऊन सुद्धा आम्ही गोटमारसुद्धा करू असा आम्ही निर्णय घेतला आहे. आता
आमच्या एवढ्या समस्या आहे, आम्हाला 6 तास 8 तास काम करावं लागते, पण आम्हाला कामापेक्षा कामापेक्षा एवढं काम करून घेऊनही आम्हाला फक्त 83 रुपये रोज पडतो. आम्हाला हे सगळं पाहावं लागते. आमच्या समस्या अशा आहे की आम्हाला 8-10 महिन्याचा करारनामा आमच्यापासून लिहून घेतात आणि आम्हाला 12 महिन्याचा पगार मिळाला पाहिजे आणि त्यातून आपलं वेतन, आमची वेतन आम्हाला वेतन म्हणून मिळालं पाहिजे.
हां, वेतन. जर नाही केलं तर?
जर नाही केलं तर आम्ही कोर्टात जाऊ आणि कोर्टात जाऊन आम्ही आमच्या उपोषणाला बसू शकते किंवा आम्ही दादासाहेब भुसे यांच्या शिक्षण मंत्र्याच्या घरावर जाऊन गोटमारसुद्धा करू शकतो, एवढी आमची हे आहे.
कल्याण पोलिसांच्या ताफ्यात सर्व सुविधांनी सुसज्ज अशी अत्याधुनिक फॉरेन्सिक व्हॅन दाखल झाले. या व्हॅनमुळे कल्याण परिसरातील गुन्हे तपास आणि प्रकटीकरण प्रक्रियेला अधिक वेग तसंच वैज्ञानिक संरक्षण प्राप्त होणार आहे. कल्याण पोलिसांच्या परिमंडळ 3 अंतर्गत महात्मा फुले चौक, बाजारपेठ, कोळसेवाडी, खडकपाडा, डोंबिवली, विष्णुनगर, मानपाडा आणि टिळकनगर असे एकूण 8 पोलीस ठाणे येतात. या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत घडणाऱ्या गुन्हेगारी घटनांची तात्काळ तपासणी करण्यासाठी ही व्हॅन कार्यरत राहणार आहे. या फॉरेन्सिक व्हॅनमध्ये सहाय्यक रासायनिक विश्लेषक, वैज्ञानिक सहाय्यक तसंच प्रशिक्षित प्रयोगशाळा तज्ज्ञ उपलब्ध असणार आहेत. घटनास्थळी मिळालेल्या पुराव्यांचे भौतिक, रासायनिक, जैविक आणि डिजिटल विश्लेषण उच्च प्रतीच्या फॉरेन्सिक उपकरणांच्या सहाय्यानं करणं सोयीस्कर होणार आहे. त्यासोबतच घटनास्थळ तपासणी किट्स, नमुना संकलन साधनं आणि अत्याधुनिक वैज्ञानिक सामग्रीमुळे प्राथमिक अहवाल तयार करण्याची प्रक्रियाही अधिक वेगवान होणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे. ही अत्याधुनिक फॉरेन्सिक व्हॅन आठवड्यातील 2 दिवस तर कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत 24 तास कल्याणच्या पोलीस निरीक्षण कक्ष इथं उपलब्ध राहणार आहे.
नमस्कार. परिमंडळ 3 कल्याण डोंबिवली या झोनकरता महाराष्ट्र शासनाने यांच्याकडून एक फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या फॉरेन्सिक व्हॅनमध्ये आपल्याला 2 टीम आपल्या दिवस रात्र ह्याच्यामध्ये आपल्याला अवेलेबल आहेत. आणि या फॉरेन्सिक व्हॅन आणि फॉरेन्सिक टीमच्या मदतीने आपण जे काही सिरियस ऑफेन्सेस आपल्याकडे घडतात, जे काही गुन्हे घडतात, त्याच्यामध्ये जे काही पुरावे गोळा करण्याचं काम जे आहे हे फॉरेन्सिक व्हॅनच्या मार्फतीने आता होणार आहे. आणि हे 8ही पोलीस स्टेशनच्या आपल्या झोनमधील 8ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही व्हॅन कार्यरत असणार आहे. आणि याच्यामध्ये तातडीने जे काही फॉरेन्सिक एक्सपर्ट आमच्याकडे आहेत, तशा आपल्याकडे 8 जणांची टीम या परिमंडळाकरता महाराष्ट्र शासनाकडून आता प्राप्त झालेली आहे. आणि जे काही भौतिक आणि रासायनिक त्यातले पुरावे असतील तिथले ते कलेक्ट करणे आणि त्याचं ॲनालिसिस करणे हे आता कमी वेळामध्ये आता होणार आहे. याच्याकरता या फॉरेन्सिक व्हॅनचा हा पूर्ण परिमंडळ 3मध्ये आता वापर होणार आहे.
गोंदिया वाहतूक पोलीस दलाला मोबाईल इंटरसेप्टर व्हेकल प्राप्त झाले. या वाहनाद्वारे ऑटोमॅटिक चलान सिस्टीम असणार आहे. यामध्ये ट्रिपल सीट, विना हेल्मेट आणि सीटबेल्टचा वापर न करणं हे ऑटोमॅटिक वाहन काही अंतरावरूनच डिटेक्ट करून संबंधित चालकांच्या वाहनावर कारवाई होणार आहे.
चलान संबंधित वाहन चालकाच्या मोबाईलवर पाठवणार आहेत. त्यामुळे आता नागरिकांनी सतर्क राहण्याचं, सीटबेल्टचा वापर करणं आणि हेल्मेट घालणं तसं ट्रिपल सीट वाहन न चालवणं असं आवाहन पोलीस दलानं केलंय. सर्वांनी वाहतूक नियमांचं पालन करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
आपल्या गोंदिया पोलीस दलाला नुकतेच एक मोबाईल इंटरसेप्टर व्हेकल मिळालं आहे. ट्रॅफिकच्या नियमनासाठी हे याचा फार जास्त उपयोग होणार आहे. याच्यामध्ये जवळपास 8 टाईपचे व्हायलेशन्स, रोड ट्रॅफिक व्हायलेशन्स हे डिटेक्ट करतं आणि ते आपण डिटेक्ट करून त्यांना आपण ऑनलाईन जे आहे ती दंड त्यामध्ये करू शकतो. त्याच्यामध्ये ट्रिपल सीट असेल, विदाऊट हेल्मेट असेल, सीट बेल्ट लावून येणं असेल, ओव्हर स्पीडिंग असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारतील हे 8 टाईपचे व्हायलेशन्स डिटेक्ट करणार आहे. आणि याच्यामुळे आपल्याला गोंदिया सिटी तसेच गोंदिया जिल्ह्यामधील जे काही ट्रॅफिकच्या समस्या असलेलं ठिकाण आहे त्या ठिकाणी याचा आपल्याला योग्य वापर करता येणार आहे.
तर सध्याच्या घडीला किती वाहनं उपलब्ध झाले, भविष्यात अजून किती होतील?
सध्या आपल्याला गोंदिया जिल्हा पोलीस दलामध्ये याचे आपल्याकडे एक वाहन आहे आणि आपले जे महामार्ग पोलीस आहे त्यांच्याकडे सुद्धा याचे एक वाहन आहे. असे दोघं युनिट म्हणून आपले 2 वाहनं जिल्ह्यामध्ये आहे. तर आपण याचा आता ग्रामीण आणि शहर दोन्ही ठिकाणी याचा वापर करणार आहोत.
आणखी वाढणार का सर?
याचं चालन डायरेक्ट आपलं वाहतूक विभागाला भरायचं की कसं काय?
बरोबर, याचे तुमचे मोबाईलवर याचे चालान येणार त्यामध्ये आणि तुम्ही ते वाहतूक विभागाकडे भरू शकतात. जर तुम्ही चालान नाही भरले वेळेवर तर ते केसेस कोर्टामध्ये पण आम्ही पाठवतो आणि कोर्टात जाऊन मग त्याचा निपटारा होत असतो. परंतु ते आम्हा लोकांना सूचना आहे की तुम्ही जर ट्रॅफिक विभागाला त्याचे चालन भरले तर पुढची तुमच्यावर कारवाई होणार नाही.
सर, लोकांना काय आव्हान करणार आहात आपण आता वाहतूक नियमांसंदर्भामध्ये?
आणि आता यामध्ये ही सिस्टीम मॅन्युअल नाही राहिलेली, ही ऑटोमॅटिक सिस्टीम आहे. तर ज्या ठिकाणी हे वाहन उभे राहणार त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे ट्रॅफिक व्हायोलेशन असेल, ट्रिपल सीट, मोबाईलवर बोलणे असेल, तर ते आपोआप ट्रॅक करून ते दंड भरणार आहे त्याच्यामध्ये. तर नागरिकांना हेच आव्हान आहे की आपण गाडी चालवताना ट्रॅफिक नियमांचे पालन करा आणि सजग आणि सतर्क राहून आपण ही गाडी चालवा, हेच आवाहन आम्ही करू इच्छितो.
महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाकडून नाशिकच्या तपोवन इथं जाळपोळ करत आंदोलन करण्यात आले. करवत आणि कुऱ्हाडी जाळून शिवसेनेकडून हे आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं शिंदे सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. नको आम्हाला असा विकास ज्यानं नाशिक होईल भकास, तपोवन वाचवा नाशिक वाचवा, जिथं संवेदना तिथं शिवसेना असे पोस्टर हातात घेऊन जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलं. एक देखील झाड या ठिकाणी तोडू दिलं जाणार नाही. शिवसेना नाशिककरांसोबत असून ज्यांनी कोणी हा निर्णय घेतला आहे त्याला आमचा विरोध असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. महायुतीतील घटक पक्षाकडून आंदोलन केलं जात असल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय.
सांगितलं भाजपने आमच्या बरोबर या. तुम्ही मंत्री गिरीश महाजनाला तुमच्या माध्यमातून काय सांगाल या वृक्षबाबत?
नाही, मला असं वाटतं की हा आजचा मुद्दा हा अत्यंत महत्वाचा आहे, संवेदनशील आहे. यात कुणीच राजकारण आणू नये, कुणीच नाही, आम्ही सुद्धा आणणार नाही, आम्हाला आणायचं नाही, कारण राजकारण करायला खूप दिवस पडले. हा मुद्दा नाशिकच्या वृक्षप्रेमींचा आहे, हा मुद्दा नाशिकच्या ज्याला काय म्हणतो की वातावरणाचा आहे. ती झाडच राहिली नाही तर मला सांगा, साधू संतांना काय लागतो? झाडं लागतात की नाही? का साधू संत सिमेंटच्या कॉन्क्रीटच्या जंगलात राहतात.
शंकराचार्यांकडून देखील या ठिकाणी झाडं तोडण्यावरती निषेध व्यक्त केला.
मला वाटतं आता तर त्याच्यावर शिक्कामोर्तबच झालाय. हिंदू संस्कृतीत सर्वोच्च कोण आहे तर शंकराचार्य आहे. आणि मला नाही वाटत कोणी साधू संत झाडं तोडून इथे साधुग्राम मानण्यासाठी तयार होते.
आपण या संदर्भात उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार का?
निश्चितपणे हा सर्व विषय आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या कानावर टाकणार आहोत. नाशिक जनांच्या भावना आम्ही त्यांना सांगणार आहोत आणि आम्ही त्यांना सांगणार आहोत की साहेब, एकदा प्रशासनाशी आपण बोला, प्रशासन नक्की काय करतंय, प्रशासनाचा विचार काय हे एकदा आपण तपासा, कारण आम्हाला ही सर्व भूमिका प्रशासनाची संशयास्पद वाटते.
शीतल तेजवानीच्या घरी पोलीस दाखल झालेत. कोरेगाव पार्कमधील घरी जाऊन पोलिसांनी झाडाझडती घेतली. मुंढवा बोपोडी जमीन प्रकरणी तपासणी केली. जमिनीचे कागदपत्र पुरावे शोधण्यासाठी पोलीस घरी दाखल झाले होते. यावेळी काही महत्त्वपूर्ण कागदपत्र आणि इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस जप्त करण्यात आल्याची माहिती मिळते.
काही महत्त्वपूर्ण कागदपत्र जप्त केलेली आहेत, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहेत. काय काय आहेत सर? एक तास चाललं पूर्ण.
कोरेगाव पार्क या ठिकाणी शीतल तेजवानींचा एक फ्लॅट भाड्यानं होता. याकरता EOWची टीम या ठिकाणी आलेली होती. त्यांनी हाऊस सर्च घेतलेला आहे. हाऊस सर्चमध्ये काय सापडलं याबाबत EOWचे अधिकारी सांगतील आपल्याला.
पण काय काय कागदपत्र घेतलेले आहेत सर त्यांनी?
नाही, त्याबाबत मी यात नव्हतो.
किती वेळ चाललं सर हे हाऊस सर्च?
साधारणपणे गेल्या 1-1.5 तासापासून हाऊस सर्च चालू होतं. शीतल तेजवानीच्या घरी हाऊस सर्च चाललेलं होतं. याबाबत अधिकृत तपशील हा EOWचे अधिकारी देतील.
राज्यभरातील विविध चोरीच्या प्रकरणात चर्चेत असलेल्या बंटी बबली जोडीतील बबली उर्फ कोमल काळे हिला शुक्रवारी शेवगाव न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. सुनावणी दरम्यान न्यायालयानं कोमल काळे हिला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी देण्याचे आदेश दिलेत. सोशल मीडियावर रीलद्वारे सतत दिसणारी हसतमुख आणि चंचल स्वभावाची कोमल काळे काहीशी लंगडत न्यायालयात हजर झाली. पोलिसांनी आवश्यक ती वैद्यकीय तपासणी करूनच तिला न्यायालयात आणल्याचं सांगितलंय. राज्यभर चर्चेत असलेल्या या प्रकरणातील पुढील तपास शेवगाव पोलिसांकडून वेगानं सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली.
मी ॲडव्होकेट प्रसाद सुपेकर आणि माझे सहकारी वकील मित्र शाहरुख शेख हे ॲडव्होकेट राणा खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली या केसचं सर्व कामकाज बघत आहोत. या केसमध्ये पोलिसांना तपासाकामी पुढील 3 दिवसांची म्हणजे सोमवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आरोपीला. हा सर्व जो काही गुन्हा आहे हा खोटा असून आम्ही याचं पूर्ण कामकाज पाहत आहोत. सर्व इन्व्हेस्टिगेशन हे पारदर्शकतेने होईल याची आम्हाला खात्री आहे आणि आरोपीस न्याय मिळेल याची देखील आम्हाला खात्री आहे.
आज काय घडलं कोर्टामध्ये, काम कसं?
आज सदर आरोपीला मेहरबान कोर्टात पोलिसांनी हजर केले होते आणि तिच्या वतीने मी ॲडव्होकेट शाहरुख शेख आणि माझे सहकारी ॲडव्होकेट PG Supekar यांनी मेहरबान कोर्टासमोर आमची बाजू मांडली. मेहरबान कोर्टाने सोमवारपर्यंत तिला PCR दिलेला आहे आणि पुढील तपास मेहरबान पोलीस करत आहेत. तसेच सोमवारी पुढील आर्ग्युमेंट होईल.
पुढील आर्ग्युमेंट.
तपोवनातील वृक्षतोड संदर्भात पर्यावरणप्रेमी आक्रमक आहेत. विविध संघटनाही रस्त्यावर उतरल्यात. झाडांना खुणा केल्या होत्या त्याची मी पाहणी केली आहे. मात्र आपण मोठी झाडं तोडणार नाही तर उगलेली झाडं शिफ्ट करणार आहोत. मोठ्या झाडांना हात लावणार नाही. नाशिककरांची जी भावना आहे तीच आमची भावना आहे, असं गिरीश महाजन यांनी सांगितलंय. मी राजमुद्रीला गेलो होतो, तिथं 15 फुटांची झाडं आणून ती झाडं लावू. शासनच नाही तर आपण सगळे झाडं लावू. देशी झाडं आहेत, 15 प्रजातींची झाडं आहेत, अतिशय सुंदर आणि आश्चर्य वाटेल अशी झाडं आपण लावतो आहोत, असंही त्यांनी सांगितलंय.
मला वाटतं कुंभमेळा आपल्यासाठी तेवढाच महत्त्वाचा. आज मी ऐकलं तर शिवसेना म्हणते की कुंभमेळा आम्हाला नको आहे. म्हणजे मला असं काही कळत नाही. काही वृक्षप्रेमी म्हणताय कसले साधू ते गांजा पितात, कशासाठी पितात, त्याचा गांजा बंद करा. मला वाटतं असे धार्मिक भावने कोणी भडकू नये. म्हणजे मला वाटतं की तुम्ही इतर लोकांबद्दल असं बोलू शकत नाही, इतर धर्मियांबद्दल जे आमच्याबद्दल बोलतायत. आणि म्हणून मला वाटतं काही लोक जाणीवपूर्वक याच्यामध्ये कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण होईल किंवा काय असा प्रयत्न करत असेल तर त्यांनी ते करू नये, माझं असं विनंती आहे. तुम्ही सांगितलं आमचे 400 झाडं 500 झाडं खराब होतील, आम्ही 15,000 झाडं लावतोय. 15,000 त्या झाडं दुसरं लावत नाही. आम्ही त्यांना ड्रीप करणार आहोत, त्यांना सगळं 24 तास पाण्याची व्यवस्था करणार लागेल तेवढ्या पाण्याची व्यवस्था करणार आहोत, मेंटेनन्ससाठी माणसं ठेवणार आहोत, त्यांना खत देणार आहोत. आणि बघा तुम्ही येत्या 2 वर्षामध्ये ती झाडं अशी होतील की सगळं नाशिककरांचं पर्यटन स्थळ तयार होईल, नाशिककरांचं पर्यटन स्थळ होईल ते. इतकी चांगली व्यवस्था आम्ही करणार आहोत की तुम्ही म्हणाल किंवा शासनाने काय काम केलं, आपण स्वतः काम काय केलं, ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. ही तुमची आमची नाशिककरांची, पर्यावरण प्रेमींची, वृक्षप्रेमींची, सगळ्यांची आमची जबाबदारी आहे. तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन मग आपण ही झाडं लावू. झाडं लावताना मी स्वतः हजर राहील, आपल्या सर्वांना मी आमंत्रित करू. आपण एकदा बघा कसं काम केलं ते कसं नाही. आणि एक 8-15 दिवसामध्ये ज्यावेळेला 15,000 झाडं लागतील त्यावेळेला नाशिकचं चित्रच वेगळं दिसेल.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करण्यासाठी भिवंडी शहरातून भीम क्रांतीज्योत रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. भिवंडी ते दादर चैत्यभूमीपर्यंत पायी ही क्रांतीज्योत फुलेनगर रहिवाशातील युवकांकडून करण्यात आले. यावेळी भिवंडी महानगरपालिकेचे माजी नगरसेवक संतोष शेट्टी यांच्या हातून ही क्रांतीज्योत भिवंडीतून पुढे दादरपर्यंत जाणार आहे. युवकांकडून अभिवादन करण्यात येणार आहे.